मी आज निवडणूक विनंती करतो की आपण सर्व शेतकऱ्यांशी संवाद टाका निकषमात निकस निकस यांचा निकष नाही सर आहे की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये मी फक्त तुम्हाला धीर देऊ शकतो बाकी काही देऊ शकत नाही आत्ता पण एक गोष्ट नक्की की हातात काही जरी नसलं तरी आपल्या सगळ्यांमध्ये आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरती आज सरकारला आपण नमवू शकतो ओम दादा तुम्ही जो उल्लेख केला की कोणी न मागता मी कर्जमुक्ती केली ती माझं कर्तव्य होत आणि मी त्याची जाहिरात नाही केली कधी मी असं फिरलो नाही केलं की नाही झालं की नाही मिळालं की नाही मी असा कोणी काय उपगार केल्याच्या भावनेतला फिरलो नाही सरकार मी येताना गाडीमध्ये बघितलं आपले उपमुख्यमंत्री म्हणतात अजित पवार दाडक्या बहिणीला एवढे पैसे देतात अरे देता म्हणजे काय करतो उपकार करत आहे का आणि तेवढे जर का तुम्ही पैसे देताय तर आताच्या घडीला ते पैसे पुरेसे आहेत का एका कुटुंबाला एका आज पूर्ण जमीन खडून गेलेली आहे पण मला काय काही जणांना माझ्यावर टीका केली होती मला शेतीतलं काय करत नाही केलं मी तुम्हाला विचारतो आता की खर्च जमीन आहे मी शेती करून पुन्हा शेतीला शेतीच्या कामाला कधी किती दिवसांनी येईल पाच वर्ष गेली तुमच्या आयुष्यातली पाच वर्ष गेली तोपर्यंत तुम्ही गे तो काय करणार तुमच्या डोक्याचं कर्ज कोण फेडणार तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण जसं आता पुस्तकं वाहून गेले दप्तर वाहून गेले तर शेतीचं नुकसान झालंय पण घरामध्ये पाणी घुसले घरदार म्हणजे आयुष्य वाहून गेले हे आयुष्य पुन्हा उभं कसं राहणार आणि मी तर ठरवलेलं आहे की या सरकारकडे संपूर्ण सरसकट कर्जमुक्ती करून घ्यायचीच सरकारकडनं करून घ्यायचीच त्याच्यासाठी आजच मी सरकारला सांगतोय जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आमच्यावरती येऊ देऊ नका पण जर वेळ आणले तर मी स्वतः तुमच्या महाराष्टवाड्यातल्या शेतकऱ्यांसोबत कर्जमुक्तीसाठी रस्त्यावरती उतरल्या घरी जाणार नाही कारण आता बँक नोटीस पाठवायला लागलेल्या जर। जर। कर्ज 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 या सगळ्या नोटीस गोळा करायच्या आणि जवळच्या शिवसेना शाखेत आणून द्यायच्या बघू पुढे काय कर्ज साहेब नेपाळ सारखी कंडिशन आपल्या महाराष्ट्रामध्ये होईल रस्त्यावर या सगळ्या नोटीस आणून द्या त्याच्यानंतर आता मुलांच्या फीचं काय करायचं आणि सरकारने जी काय मदत जाहीर केलेली आहे काय दोन हजार सव्वा दोन हजार कोटी पण जर का सगळे जर का एकत्र केले मराठवाड्याचं जेवढं नुकसान झालं आता महाराष्ट्रात मी नंतर आपण त्याचाही विचार करू पण मराठवाड्यामध्ये ही रक्कम विभाग घेतली अडीच हजार कोटी तर शेतकऱ्याला काय मिळत आहे किती पैसे मिळत आहे एकरी चौतीसशे बरोबर ना एकरी चौतीसशे आता जे नुकसान झाले आता सुद्धा इकडे पाणी भरले म्हणजे शेत आहे का शेत तळ झालेलं आहे हे साफ करायला किती खर्च येणार त्याच्यानंतर सगळं ती नीट केले माझी परत तुमच्या तुमची संपूर्ण कर्ज सगळं कर्जमाफी तर झाली पाहिजे बरोबर आहे आणि आता जी मदत केलेली आहे साधारणतः जी काय केले चौतीस रुपये एकरी पण एकरी जी काय त्यांनी ठेवली ती किती असायला पाहिजे एक लाख रुपये असायला पाहिजे पन्नास हजार रुपये या दोन मागण्या आपण पहिल्या आता त्यांच्याकडनं करून घेऊ बाकीचा पीक विम्याचा तर आहे असे गोष्टी बसून प्रधानमंत्री आता प्रधानमंत्री खरं म्हणजे आता त्यांनी मराठवाड्याचा दौरा केला पाहिजे पंतप्रधान आता मराठवाड्यात आले पाहिजे आता तो जो काय उत्सव बिसो करतात ना बघा इकडे कसा आक्रोश झालेला आहे पंतप्रधान त्यांना मी आज तुमच्या माध्यमातून या सगळ्यांना आमंत्रण ठेवतोय मराठवाड्यात या शेतकऱ्याचं माझं पुसा आणि केंद्रातनं हरघोस मदत माझ्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला करा ही माझी मागणी तुमच्या सगळ्यांची होती देशाच्या पंतप्रधानांना या सगळ्या गोष्टी करू जसं मी सांगितलं की जर रस्त्यावर उतरण्याची वेळ आली तर मी तुमच्या सोबत खांद्याला खांद्याला खांदा लावून रस्त्यावरती उतरल्या कधी जाणार नाही पण तुमच्याकडनं मला एक वचन पाहिजे येणार काय वचन मला एकच वचन पाहिजे आत्महत्या करण्याचा विचार आणायचा नाही मला मंजूर आहे कारण हे बघितल्यानंतर जीव असा तासावीस होतो घर उघडी पडतात घरातला करता कोण मुलगा असेल पती असेल वडील असतील निघून गेल्यानंतर घरनी करायचं काय तर कृपा करून खचून जाऊ नका आत्महत्येचा विचारही मनाला शिव देऊ नका आणि तुमच्या माहितीत असं जर कोणी कुठे असेल तर त्याला जाऊन धीर द्या बाकी या संकटामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत जस त्या पुराच्या पाण्यामध्ये दादा होऊन दादा उतरले ना म्हणजे मला बघून मी सुद्धा माझे हे झालं की त्यांना फोन केला अरे सगळ्यांना वाचवते बरोबर पण स्वतःचा जीव पण सांभाळत तर हे असे सगळे तुमच्या मदतीला खाऊन येणारे सैनिक आहेत तुम्ही त्याची काळजी करू नका तुमच्या मागण्यांना आपण पूर्ण करून घेण्याचं जे काय काम आहे ते करून आपण घेऊ म्हणजे घेऊन फक्त तुम्ही धीर सोडू नका बाकी अनेक गोष्टी काही जणची गुरं वाहून गेले शेळ्या वाहून गेले ज्यांच्याकडे गुरं आहेत त्यांना खायला लागायला कडबा नाहीये मी आता येताना बघितले एक तारी ताई होती थी, तिने सांगितले की कुठल्या मंदिराच्या बाजूला मंदिराच्या बाजूला माझं घर धर आहे घरामध्ये पाणी आहे गेलो बघितलं घरामध्ये छोटी छोटी मुलं आणि सगळं पूर्ण ओल झालंय तसं जगायचं तसं म्हणजे घरात चिखल झालंय शेतीचं तर झालेलंच आहे शेतकऱ्याला कर्जमुक्ती तर झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे पण याचं घरदार उद्ध्वस्त झालंय त्याची सुद्धा काहीतरी एक भरपाई मिळाली पाहिजे ना भरपाई म्हणजे काही उपकार नाहीये पुन्हा एकदा उभं राहायला पाहिजे आणि त्यासाठी आज तुम्हाला मी दिलासा द्यायला आवडला आहे खंबीर राहा शिवसेना तुमच्या सोबत आहे काही काळजी करू नका सरकार किती जरी मस्तीत वागलं तरी त्याला झुकवण्याची ताकदी आपल्या सगळ्यांमध्ये आहे की ताकद जमवू नका सगळ्यांना फक्त एवढंच सांगतोय परत परत आमचा हात जोडून आत्महत्येचा विचार मनात सुद्धा आणू नका सगळ्यांना बस वाघासारखं ऐकलं संकट येईल संघटनाचा हात हातात धरून संकटातून बाहेर पडू जय महाराष्ट्र